सगळ्या समाजाला आणि सृष्टीला जोडून ठेवणारा विचार म्हणजे तो खरा धर्म आणि अशा भारतीय जीवन पद्धतीचा स्वीकार करण्यास संपूर्ण विश्व तयार आहे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेच्या शताब्दी वर्ष शुभारंभ सोहळ्याच्या कार्यक्रमात भागवत हे बोलत होते. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी आमदार सुधीरदादा गाडगीळ हे होते. लोकमान्य टिळक स्मारक मंदिर या संस्थेच्या अध्यक्षा मनीषाताई काळे, प्रकाश बिजरे या मान्यवरांच्या सहित मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. त्या अगोदर परमपूज्य सद्गुरू कोटणीस महाराज शताब्दी स्मृतिचिन्हाचे अनावरण भागवत यांच्या हस्ते करण्यात आले. उपनिषद ही आपल्या देशाच्या चिंतनाचा परिपाक आहे आणि या उपनिषदांच्या आधारावरच भगवद्गीता आहे. समाज आणि सृष्टी संरक्षण ही आदर्श जीवन पद्धती आहे. राष्ट्रधर्म टिकावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. पाश्चिमात्य देशामध्ये पैसा जमवणाऱ्यांचे चरित्र लिहिले जाते, मात्र भारतात गरजूंना पैसे वाटणाऱ्यांचे चरित्र लिहिले जाते, असे सांगून भागवत पुढे म्हणाले, त्याग, संघर्ष, सातत्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा या विचारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर तसे आचरण असणारे एकमेव लढाऊ व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक हे आहेत. आदर्श होत असणाऱ्या सनातन धर्माकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे, भागवत यांनी यावेळी सांगितले.
आणि म्हणून त्यांचं स्मारक, त्यांचं स्मरण, त्या अनुषंगाने राष्ट्रीय विचार हा सगळ्या समाजात देणं हे एक आवश्यक कर्तव्य आहे. टिळक स्मारक मंडळाने शंभर वर्ष सतत ते कर्तव्य नेटाने पार पाडलेलं आहे आणि इथे ते थांबणार नाही आहेत, कारण ती चिरंतन आवश्यकता आहे. हे कामही चिरंतन व्हायची आवश्यकता आहे आणि म्हणून पुढली काही लक्षसुद्धा त्यांनी लक्षात घेतलेली आहेत. टिळक स्मारक मंडळ आपलं हे काम करेलच, आपला सहयोगही त्यांना मिळेल. पण हे करत असताना लक्षात ठेवायचं, बरेच वेळा आपण समूहात जेव्हा काम करतो किंवा माझ्यासारखा मंचावर उभं राहून उपदेश जेव्हा करतो तेव्हा आपला हात स्वतःकडे कधीच येत नाही. हात पुढे करून लोकांनो देशाकरता त्याग करण्याची आवश्यकता आहे असं आपण म्हणतोय, असं कधी होत नाही. हे सगळं टिळकांनी नंतर सांगितलं, आधी केलं. आणि त्याच्यामुळे टिळक जे बोलले तसं आणखी चांगलं बोलू शकणारे वक्ते हजारो मिळतील, आजही मिळतील, लहान लहान वयाचे मिळतील, परंतु टिळकांनी साध्या शब्दात जे सांगितलं ते मनात जाऊन उतरतं, हृदयाला जाऊन रुपतं त्याच्यात आणि माणसाचे जीवन परिवर्तन होतं. हा जो शब्दांचा प्रभाव आहे तो त्या अक्षरांचा नाही, त्याच्या मागेही जी जीवन तपस्या आहे त्याचा आहे. आपल्याला सुद्धा टिळक गरुडाच्या झेपेनी वर पोचले त्या आचरणापर्यंत. आपली नसेल तितकी झेप, परंतु मुंगीच्या पावलाने आपण तिकडे जाऊ शकतो.
आणि त्याच्यामुळे आजच्या दिवशी टिळक स्मारक मंडळाच्या शताब्दीच्या या उद्घाटनाच्या दिवशी टिळक स्मारक मंडळाने अनेक संकल्प केले आहेत आणि आत्तापर्यंत जसं नेटाने काम पुढे चाललं आहे तसं नवी पिढी सहभागी करून घेऊन ते संकल्प फलद्रूप होतील, नवे संकल्पही तयार होतील याचा मला तर विश्वास आहे, तुम्हालाही असेल. परंतु त्यांच्याबरोबर आपण आपले काही संकल्प घेतले पाहिजेत. आजच्या ज्या परिस्थितीत आपण आहोत, आपल्या देशासमोरच्या समस्या काही संपलेल्या नाहीत. अंतर्गत समस्या, बाह्य समस्या सगळ्याच आहेत आणि कोणत्याही देशाच्या जीवनात समस्या नाहीत अशी स्थिती कधीच नसते. पण आपल्या स्वभावाच्या आधारावर, आपल्या स्वरूपाच्या आधारावर त्या समस्यांची यशस्वी उकल करून दाखवणं आणि देश परमवैभव संपन्न करणं, या देशाच्या योगाने सगळं जग जोडायला मदत होईल. वसुधैव कुटुंबकम हे प्रत्यक्षात येईल आणि प्रत्येक देश आपलं उदाहरण पाहून आपापल्या प्रकृती स्वभावाच्या अनुसार त्या उदाहरणाचं त्या त्या देशाशी सुसंगत रूप आपल्या देशात उभं करेल. सगळं जग हे निरामय होईल, स्वस्थ होईल, परस्पर संबंध मधुरतेचे राहतील, सदाचाराचं आचरण राहील आणि एकमेकामध्ये शांती राहून सगळे मिळून सुपंथ चालू लागू असं विश्व उभं करण्याची जबाबदारी नियतीने भारतावर टाकली आहे. भारतावर टाकली आहे म्हणजे भारतातल्या लोकांवर टाकली आहे. आपण सर्वांनी त्या कर्तव्याला न्याय देण्याकरता योग्य व्हायचा संपन्न संकल्प करायचा. एकदम आपण पुढच्या वर्षी तसं नाही होऊ शकणार, पण त्या दिशेने पुढे जाऊ तर तेच बळ आपल्या सगळ्या राष्ट्राला लाभेल. एका माणसाच्या हातात झोपडीमध्ये बसला होता निर्जन वनात, एक आला साधू, विचारलं काय इथे कशाला बसलास तू, कुठला राहणार? त्यांनी सांगितलं अमुक शहरात राहतो, चांगला बिझनेस वगैरे होता, पण इच्छा झाली त्या समोरच्या पर्वतावर जायची, इथे आलो, आता पुढे मार्ग खुंटला. पण मार्ग का खुंटला? म्हणे हो रात्री अंधार फार असतो इकडे, तर प्रकाश नाही माझा, तो पर्वत किती दूर आहे? अजून एक दीडशे मैल दूर आहे, तितक्या दूर जाणारा प्रकाशच नाही, रस्ता दिसणार नाही. मग तुझ्याकडे काय आहे? कंदील आहे. मग कंदील किती दूर जातो? मग दहा फूट त्याचा प्रकाश असतो. मग उभा राहा आणि त्या पर्वताच्या दिशेने उभा राहा, दहा फूट पुढे प्रकाश आहे तर दहा फूट जा, दहा फूट गेल्यावर पुढचे दहा फूट दिसतील, त्याच्यावर जा, पायरी पायरीने जा. असं पायरी पायरीने गेलं तरी चालेल, पण दिशा ती असली पाहिजे आणि वाटचाल सतत असली पाहिजे. तर प्रयत्नांचं फळ आहे.
सामर्थ्य आहे चळवळीचे, यशाचे नाही म्हटलं. जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे म्हणजे आत्मस्वरूपाचे अधिष्ठान पाहिजे. ते अधिष्ठान आपल्यासमोर टिळकांनी मांडलं आहे. लोक टिळक स्मारक मंडळासारख्या संस्थांनी त्याचं स्मरण जागृत ठेवलं आहे. आपण त्यापासून बोध घेऊन त्या अधिष्ठानावर आपले पाय घट्ट रुचू रोपून आपापल्या गतीने त्या दिशेकडे वाटचाल सुरू केली.